नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनल मध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राइब करा धन्यवाद अथ स्वागतम शुभ स्वागतम आनंद मंगल मंगलम इति प्रियम भावतम भारतम अथ स्वागतम शुभ स्वागतम सर्व रसिकांना सर्व स्नेह नमस्कार मी रवींद्र पुढाळकर संचालक कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार प्रस्तुत जन शिक्षण संस्थान जायला तसेच आकाशवाणी दूरदर्शन कार्यक्रमात सहभाग वर्तमानपत्रात लिखाण साहित्य व काव्याची आवड आवाज महामुंबईचा या वाहिनीच्या काव्य सुगंध उपक्रमामध्ये मी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक साहित्यिक कवी माझे स्नेहांकित मित्र एक सर्जनशील कर्तबकार आणि अतिशय मनमिळ व्यक्तिमत्व डॉक्टर विजय कोकणे यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील काव्य सुलभी मालिकेतील एक कविता आपणापुढे सादर करतोय कवितेचे शीर्षक आहे शिक्षकीचा अर्थ शिक्षकच म्हणतात या शिक्षण क्षेत्रात चांगले शिक्षक मिळत नाहीत शिक्षकच म्हणतात या शिक्षण क्षेत्रात चांगले शिक्षक मिळत नाहीत काही शिक्षकांना शिक्षिकेचा अर्थ सुद्धा कळत नाही घड्याळ घालून उशिरा येऊन कारणे सांगणारे इथेच दिसतात घड्याळ घालून उशिरा येऊन का नाही सांगणार इथे दिसतात चुका करूनही आवाज वाढवणारे चुका करूनही आवाज वाढवणारे ना काम नाही इथेच दिसतात पान खाऊन थुंकताना आहे जरा सुद्धा लागत नाहीत पान ना खाऊन जरा सुद्धा लागत नाहीत काही शिक्षिकांना शिक्षकीचा अर्थ सुद्धा करत नाही छड्या मारून विद्या देण्याची प्रथा जुनी झाली आहे छड्या विद्या विद्यार्थ्यांची प्रथा जुनी झाली आहे क्लास घेऊन पास करण्याची प्रथा सुरू झाली आहे अहो पैशा ही अहो पेपरही पेपरही फोडले फोडले नाही ना काही शिक्षकांना शिक्षकीचा अर्थ सुद्धा करत नाही आधार स्तंभ घडवणारे रात्री नशेत आधार शोधत होते आधार स्तंभ घडवणारे रात्री नशेत आधार शोधत होते जुप्ती त्यांना दाबून स्वतः पुढे झुक वाकत होते झुकतील त्यांना दाबून स्वतः झुकणाऱ्या पुढे वाकत होते सहकारी ही शिक्षकच असतात सहकार्य शिक्षकच असतात मात्र काही शिक्षकांना शिक्षकीचा अर्थ सुद्धा कळत नाही खर तर डॉक्टर विजय कोकणे यांच्या या काव्य मालिकेमधील अनेक कविता मी ऐकल्या ज्या विविध क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी अने सादर केल्या त्यातून मलाही रावले नाही मोह आवडता आला नाही आणि मी डॉक्टर विजय सर यांना विनंती केली की मला एक संधी आपण द्यावी त्यांनी ही संधी दिली आणि त्यांच्या या कवितेतून एका शिक्षिकेच्या मनातला दुसऱ्या शिक्षकांबद्दलच्या स्वभावाचा स्वभाव वैशिष्ट्यांचा भाव आणि वेदना आणि व्यथा खूप छानपणे तो काही केलेली आहे धन्यवाद